आज जे आम्ही आलो होतो चोवीस फरवरी रोजी लातूर जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत जे निकष दर्जाचे कामे चालू आहेत, शंभर जवळपास शंभर कोटीचे कामं एकटे लहाने गुत्तेदार करत आहे. अर्धवट कामे करून किंवा कमी का कामे करून जास्तीचे बिल उचललेले आहे. तर त्या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई व्हावी आणि जलजीवनचे काम जे लातूरमध्ये रेंगाळत आहे ते तात्काळ एस्टिमेटप्रमाणे करण्यात यावे, या मागणीसाठी आम्ही अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने आज आमरण हे आत्मदहनाचा इशारा दिला होतो. परंतु पोलिसांनी आम्हाला समजूत करून ते काम मार्गी लावू असे आश्वासन दिल्यामुळे आम्ही आत्मदहन वापस घेतलो.
या योजनेच्या अंतर्गत साधारणतः लातूरमधील कोणत्या गावात किंवा महत्त्वाच्या ठिकाणी या योजना राबवण्यात येणार किंवा त्या योजनांचा अंदाज करण्याची शक्यता आहे?
वलांडीमध्ये आठ कोटीचे काम चालू आहे आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या गावामध्ये दहा कोटीचे, त्याच्या बाजूला महाराणा प्रतापमध्ये वीस कोटीचे, असे जवळपास शंभर कोटीचे कामं चालू आहेत.
अमित देशमुख त्याच पट्ट्यातून विधानसभेचे प्रतिनिधी,
अमित देशमुख निवांत आहेत, काही बोलण्यास तयार नाहीत. काम होतो की न होतो, लोक आत्मदहन टाकीवर चढून आत्मदहन करण्यास तयार आहेत, परंतु काम होत नाही.
साधारण त्या भागातील लोकसंख्या काय असेल?
जवळपास पंचवीस त्या भागाची त्या भागाची एकेका भागामध्ये वीस वीस हजारची लोकसंख्या आहे एकेका गावाला.
मग सध्या त्यांचा पाण्याचा जो प्रश्न आहे की उन्हाळ्याला काही दिवसातच जलत होईल, पुढच्या काही दिवसांमध्ये होईल, नेमकं काय आहे?
पाणी तर लातूरला रेल्वेने आणावे लागले होते, हे तर सर्व जगाला माहीत झालंय. जे पण थोडंफार पाणी नळाला येते, बाकी लोक खरेदी घेऊन पाणी पितात.
जे देशमुख कुटुंबियांची त्यांच्या मतदारसंघावरती माया हरली असं म्हणायचं का तुम्हाला?
देशमुख कुटुंब झाले किंवा माजी मंत्री संभाजी पाटील झाले, दोन्ही नेते फक्त लोकाला मतदानासाठी वापर करतात, जनतेची सेवा किंवा जनतेचे कामं करण्यासाठी असमर्थ आहेत.
त्या पट्ट्यामध्ये पालकमंत्री कोण आहेत सध्या?
आता सध्याचे पालकमंत्री तर साताऱ्याचे आहेत, शिवेंद्र राजे म्हणून भोसले.
एवढा मोठा माणूस असताना असे प्रश्न प्रलंबित,
नाही, ते एक दोन महिने झालं, जास्त दिवस नाही. याच्या अगोदर दुसरे पालकमंत्री होते.
मग पुढचं पाऊल काय असणार आहे साधारण?
आता जर ह्या इथं आमचं मार्ग काम मार्गी नाही लागलं तर आम्ही दिल्ली जंतर मंतर मैदानावर उपोषण करू. तिथेही मार्गी नाही लागलं तर संसद भवनच्या समोर आत्मदहन करू.